एका लिमिट बाहेर गेलं की आपण करेक्ट कार्यक्रम करतोच. आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला खरा, पण जरांगेंचा करेक्ट कार्यक्रम कोणी केला तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी. बरं, असं मी म्हणत नाहीये, तर अशी कुजबूज सुरू आहे. जो देवाभाऊंना नडला तो, असं फडणवीसांचे समर्थक सध्या म्हणतात. त्यामुळे फडणवीसांनी नेमकं जरांगेंचा कसा करेक्ट कार्यक्रम केला याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आता बघा, जरांगेंना मुंबईला जाण्यापासून सरकारनं रोखलं, त्यांच्या मागणीचा अध्यादेश देखील काढला. शिवाय याविषयीच विशेष अधिवेशन घेऊन 10% आरक्षण मराठ्यांना देण्यात आलं. असं सगळं असून देखील 25 फेब्रुवारीला जरांगे अचानकपणे देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलताना आक्रमक झाले. ते अगदी सागर बंगल्यावर जायला निघाले, फडणवीसांबद्दल विरोधी विधानं करू लागले आणि त्यांना वेसण घालण्यासाठी म्हणून प्रशासनानं थेट काही भागात संचारबंदी लागू केली. मग काय, जरांगेंना मागं फिरावं लागलं. त्यानंतर 26 फेब्रुवारीला राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालं आणि विधिमंडळात देखील हेच प्रकरण गाजलं. आणि मग काय, आता जरांगेंवर FIR तर दाखल झालीच आहे, पण आता जरांगेंच्या आंदोलनाची SIT चौकशी होणार आहे. याआधी बीड जिल्ह्यात मनोज जरांगे यांच्यावर FIR दाखल करण्यात आलाय. धारूर आणि अमळनेर पोलीस ठाण्यात हा FIR दाखल करण्यात आलाय. कलम 341, 143, 145, 149 आणि 188 इतर अनेक कलमांखाली जरांगेंच्या विरोधात FIR नोंदवण्यात आलाय. बीडमध्ये जमावाला भडकावून रास्ता रोको, महामार्ग रोखून उपद्रव निर्माण केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. याशिवाय जरांगे यांच्यावर आणखी अनेक FIR दाखल होण्याची शक्यता आहे. 25हून अधिक ठिकाणी रास्ता रोको करून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यामुळे अनेक FIR दाखल होण्याची शक्यता आहे असं सांगितलं जाते. याशिवाय म्हणजे मनोज जरांगे यांच्या व्यतिरिक्त या भागात जमावाचं नेतृत्व करणाऱ्या लोकांवरही FIR दाखल होण्याची शक्यता आहे. आता जेव्हा 25 फेब्रुवारीला हे प्रकरण घडलं तेव्हा जरांगेंनी फडणवीसांच्या विरोधी अनेक विधानं केली, त्यांच्यावर आरोप केले. मला सलाईनच्या माध्यमातून विष देण्याचा प्रयत्न केला जातोय, तसेच एन्काउंटर करून मला मारून टाकण्याचा फडणवीसांचा विचार आहे असं ते म्हणाले. हे सगळं प्रकरण झाल्यानंतर विरोधकांनी फडणवीसांच्या विरोधात तर भाजपच्या नेत्यांनी समर्थपणे फडणवीसांची बाजू घेतली आणि नवे प्रश्न उपस्थित केले. विरोधी पक्षनेत्यांनी, विरोधी पक्षातील काही नेत्यांनी जरांगेंनी फडणवीसांवर केलेल्या आरोपाची चौकशी व्हावी अशी मागणी केली. तर याबाबतच बोलताना भाजपचे नेते प्रसाद लाड म्हणाले, मी जरांगे पाटलांची पत्रकार परिषद पाहिली, त्यांनी त्यांची नौटंकी बंद करावी. मराठा समाजाच्या नावाखाली गेले 7-8 महिन्यात जरांगे पाटील राजकीय वरदहस्त मिळवण्याचा प्रयत्न करतात. जरांगे पाटील यांच्या मागचा बोलवता धनी कोण आहे हे त्यांनी सांगावं. जरांगे पाटील यांच्या मागं सिल्वर ओक आहे की जालन्यातील भैया फॅमिली आहे हे देखील त्यांनी आता सांगावं. लोकांसमोर आता खरं खरं यायला लागलं.
तर याबाबतच बोलताना आशिष शेलार देखील म्हणाले की जरांगे महाराष्ट्र बेचिराख करण्याबाबत बोलू लागलेत, मग महाराष्ट्र बेचिराख करण्याची योजना कोणाची होती याची SIT चौकशी करण्याची त्यांनी मागणी केली. कोपर्डी केसमधील आरोपींना कोर्टाच्या आवारात जाऊन मारा हे सांगण्यात आलं होतं. पिस्तूल कोणाकडे सापडली, लोकप्रतिनिधींची घरं जळाली याची चौकशी नको का करायला, असा सवाल देखील शेलार यांनी या ठिकाणी उपस्थित केला आणि याबाबत SIT लावा अशी मागणी केली. याशिवाय या सगळ्याच्या मागं या सभागृहातील सदस्य कोण आहे याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी अमित साटम यांनी देखील केली आहे. आणि यामुळेच हिंसा अथवा हिंसक वक्तव्यांना लोकशाहीत स्थान नाही आहे, यासाठी योग्य उपाययोजना करण्याची जबाबदारी शासनाची आहे. याचं गांभीर्य लक्षात घेत शासनानं याची सखोल SIT चौकशी करावी असा आदेश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला आणि त्यामुळे आता जरांगेंच्या आंदोलनाची SIT चौकशी होणार आहे. बरं, आता मी असं म्हणण्याचं कारण काय, तर बघा, जरांगेंचं आंदोलन 6-7 महिने तरी सुरू आहे आणि या दरम्यान जरांगेंनी अनेक वादग्रस्त विधानं केली आहेत. अगदी राज्याचे जे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याबद्दल देखील, म्हणजेच अजित पवारांबद्दल देखील बोलताना त्यांनी उलट भाषा वापरली होती. तेव्हा मात्र त्यांच्यावर काहीच, अर्थात सरकारमधील कोणत्याही नेत्यांनी काहीच बोललं नव्हतं किंवा त्यांच्यावर कोणती कारवाई झाली नव्हती. म्हणजे ते आधी बोलत नव्हते असं आहे का? नाही, तर ते आधीही बोलत होते. पण आता जरांगेंनी डायरेक्ट फडणवीसांवर निशाणा साधलाय. खरं तर आरक्षण देणं या सगळ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या असताना फडणवीसांना जरांगेंनी विनाकारण टार्गेट केलं असे सगळेच म्हणू लागलेत. त्यांच्याबद्दल विधानं करणं, फडणवीसांची प्रतिमा खराब करण्याचं काम करणं या प्रकरणामुळे जरांगेंनी फडणवीसांच्या शेपटीवरच पाय ठेवला आणि मग काय, फडणवीसांनी त्यांच्या गृहमंत्रीपदाची ताकद दाखवली. आता यामुळं जरांगे चांगलेच अडचणीत येऊ शकतात. तर बघा, जरांगेंच्या आंदोलनाची SIT चौकशी होईल म्हणजे काय होईल, तर त्याआधी SIT काय असते थोडक्यात सांगते. SIT मध्ये एखाद्या गुन्ह्याची चौकशी केली जाते, ती चौकशी सखोल पद्धतीने केली जाते. आता जरांगेंच्या आंदोलनाची देखील चौकशी होईल म्हणजे काय होईल, तर आंदोलनामध्ये जे गुन्हे झाली त्याची चौकशी होणार, त्यातील आरोपींची सखोल चौकशी होणार, ज्या ज्या ठिकाणी आंदोलनाचा ताफा थांबला त्याची जबाबदारी कोण घेत होतं, ती जबाबदारी कोणाची होती याची चौकशी होणार, या सगळ्या आंदोलनाचा खर्च कसा केला जातो आणि कोण करतं याची देखील चौकशी होणार. जरांगेंनी जी विधानं केली होती, त्यातील आरोप केले होते, या सगळ्याची चौकशी, त्यातील तथ्य किती आहे हे पाहिलं जाईल. इतकंच नव्हे तर कधी काही जरांगेंच्या आंदोलनास समर्थन देणारे जे आता जरांगेंच्या आंदोलनावर आरोप करतायत या सगळ्याची देखील शहानिशा करण्यात येईल. SITच्या माध्यमातून हे सगळं होईल आणि यामुळे आता जरांगेंच्या अडचणी वाढतील असं देखील सांगितलं जातंय.
पण यामागं जर विचार केला तर चौकशी मागं लावून आंदोलनाचा मुद्दा भरकटवला जातोय का? शिवाय मराठ्यांना तर आरक्षण दिलं याचं क्रेडिट सरकारला मिळेल आणि निवडणुकीत याचा फायदा सरकारलाच होईल, त्यामुळे फडणवीसांनी जरांगेंचा करेक्ट कार्यक्रम केला असं म्हटलं जाते. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.